नाही, मैदान कशा निमित्त भरलेलं आहे?
आमच्या गावात तुळजाभवानी यात्रेनिमित्त मैदान भरवलेलं आहे, तुळजाभवानी केसरी.
हं. तुळजाभवानी केसरी का? अं, कितव्यांदा मैदान आहे?
हे दुसरं पर्व आहे आमचं.
दुसरा
दुसरं पर्व आहे का? याच्या अगोदर अं, कधी झालं होतं, म्हणजे एक वर्षापूर्वी?
पर्व पहिलं आम्ही आज वर्षालाच केलं होतं.
आज तारीख तीच आहे का?
सत्तावीस तारखेला केलं, सॉरी चोवीस तारखेला केलं, चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस.
हां हां, यात्रेनिमित्तच मैदान आहे तुमच्या गावाचं.
हो, यात्रेनिमित्तच केलं.
हां, मागच्या वर वर्षी एक नंबर काय कोणचा झाला होता काय?
एक नंबर अं, गिडीगावची गाडी होती, सैतान आणि भूतेची.
हं, मागच्या वर्षी काय बक्षीस होतं काय?
मागच्या वर्षी एकवीस हजार बक्षीस होतं. आपलं मागच्या वर्षी मैदानाचं नियोजन नव्हतं, त्यामुळे आम्ही छोटंसं नियोजन करून पर्व पहिलं सुरुवात केली.
हां हां, आपल्या इकडं समज ते चांगलं झालं.
हा, पर्व पहिल्याची सुरुवात केलेली.
तुम्ही हां, तुमच्यामुळे म्हणजे एकदम आपल्या एरियात तर मैदान होतच नव्हतं.
हा, आमच्या म्हणजे आपल्या नगर जिल्ह्यातलं पहिलं मैदान सुसरेकरांनी केलं.
हां, आणि अं, असं तुम्हाला काय वाटलं बरं मागच्या वर्षी आपल्या गावाला काय फायदा झाला बरं मैदान केल्यामुळं?
मैदानाचा फायदा असा झाला की म्हणजे जे युवक एक एकत्र आले आणि त्यांनी मैदान रास्त केलं आणि एकोप्याची भावना वाढत.
ह्या वर्षी काय नियोजन आहे, म्हणजे काय आपलं बक्षीस बक्षीस एक नंबरला काय बक्षीस राहणार आहे?
एक नंबरला एकावन्न हजार आहे. पहिला आम्ही एकाहत्तर बघ एकाहत्तर हजाराचं आता त्यांनी ओपन ठेवलेलं, पण काही कारणास्तव ते कॅन्सल केलं आम्ही आणि दोन मैदानं केली.
हं.
एक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसला एक मैदान आणि चौदा डिसेंबरला आदतचं मैदान, असं मिळून दोन मैदान केले आणि दोन्हीला पण सेपरेट सेपरेट मैदान केलं.
हं. आता आपला हं, समालोचक म्हणून कोण राहणार आहे?
समालोचक म्हणून प्रवीण घाटे सर आणि मयूर तळेकर.
म मयूर तळेकर का?
हो.
अं, सुट्टीला कोण आहे काय झेंडापंच?
अं, झेंडा पंचाला बी माळशिरसचीच बुवा आहे.
माळशिरसची बुवा. आणखीन असं म्हणजे कोणचा बैल येणार आहे असं काही कळलं आहे का आपल्याला?
अजून नामांकित फक्त एकाच बैलाची माहिती कळाली, महबूब म्हणून बैलाची माहिती कळाली, मुंबईचा बिनजोडचा महबूब.
महबूब येणार आहे का? बिनजोडचा मुंबईचा का?
हो.
हं, चालतंय. आणि आणखीन अं, मैदानात नियम कसे राहणार आहेत?
नियम मैदानाचे नियम अं, मा अखिल बा बैल भारतीय बैलगाडी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसारच मैदान रास्त करणार आम्ही सुसरीत.
शासनाच्या नियमानुसार.
हां, आणि लॉबीला कसं म्हणजे काय आदतला काही याकडे राहीन का?
नाही नाही, सारखी.
नाही म्हणजे आदत वासर बाहेर जातात बुवा थोडं, म्हणजे लॉबी टच काही तसं म्हणजे.
नाही नाही, लॉबी टच निकाल लॉबी टचच राहणार आणि आदतला ओपनला जो नियम राहणार तो आदतला लागू आहे.
हां, तो तोच राहणार का? पल्ला किती आहे आपल्या फाटीला?
नऊशे फुटाचा
नऊशे फुटाचा पल्ला आहे का?
आहे. नाडा टाकणार.
नाडा नाडा लावणार.
पण कॅमेरा आहे,
नाडा टाकणार आहे सुद्धा.
खाली कॅमेरा आहे,
कॅमेरा
S
वर दोन कॅमेरा आहे.
कॅमेरा
S T C live आहे बरं का.
लाईव्ह एस डीला
live S T C काय?
आपण ऑनलाईनची नोंद चालू झालेली आहे.
हो.
हो, ऑनलाईनची नोंद चालू झाली.
हां
प्रेक्षकांना आणि बैलगाडाला माझं बैलगाडी मालकाला आव्हान आहे, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करावी. बारा तारखेला आम्ही ऑनलाईन नोंदणी बंद करणार आहेत आणि मैदानात एकही चिठ्ठी स्वीकारली जाणार नाही, याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्यावी.
हां, बॅरिगेट काही लाव लावणार आहेत?
हा आहे ना, शंभर शंभर फुटे.
बॅरिगेट पद्धत.
शंभर शंभर फुटे का?
हो, दोन्ही बाजूने.
हो, बॅरिगेट
शंभर शंभर फुट. बैलाला काही हानमार इजा केल्यावर निकाल बाद केला जाईल.
निकाल बाद केला जाईल.
शेपटीचा चावा घातला तर निकाल नाही.
हां, आणखीन काय बोलता कोणी?
लॉबी टच कसा ता- तास चेंज केल्याच्या नंतर का?
लॉबी टच तास छकडी तासात चाक गेलं तर निकाल आहे.
हां.
तास पलटी झाली
तासाच्या पलीकडे पाय गेला तर
तास पलीकडे गेला निकाल ब-
तासाच्या पलीकडे पाय गेला, छकडा गेला, निकाल नाही.
आतापर्यंत किती नोंद झाली काही असं आहे?
आतापर्यंत पन्नास गाडीची नोंद झाली.
पन्नास. किती अपेक्षा होईल अशी मैदान, किती गाड्या आहेत बरं?
आमची अपेक्षा आहे दोन्ही मेचा पाचशे प्लस गाडी व्हावी.
पाचशे प्लस होईल.
दोन दिवसाचे.
हं. ब- ब- बक्षीस सांगा शेवट, पहिल्यापासून शेवटपर्यंत.
पहिलं एकावन्न हजार, दुसरं एकतीस हजार, तिसरे एकवीस, अकरा, सात आणि पाच.
हं. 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 हं.
दोन्ही दिवसाचे.
दोन्ही दिवसाला.
दोन्ही दिवसाला सहा सहा बक्षीस.
त- ती एकच बक्षीस राहा. हां.
हो, ओपनला पण तेच बक्षीस आणि आदतला पण तेच.
आणि प्रवेश फी समज आपली
एक हजार
एक हजार रुपये.
ती एक हजार रुपये का? चालते. गाड्या कुठून येत्या तरी अपेक्षा आपल्या?
आमची अपेक्षा आहे गाडी पुण्या भागातून, नाशिक भाग, संभाजीनगर आणि आपला नगर जिल्हा,
हां.
बीड जिल्हा.
बीड जिल्हा.
हां, पंचाचा निर्णय अंतिम राहील.
हा पंचाचा निर्णय आणि पंच कमिटी वरचीच आहे, सातारा भागात.
वरचे मग तिकडीच आहे ना सगळी?
सगळं सगळं
हां.
गाडी नाशिक रिंगी का सातारा छकडी आहे?
सगळं नियोजन त्यांचं.
दोन्ही बी आलं.
दोन्ही पण एकत्र पळवल्या जाईल, गट
दोन्ही दोन्ही पण चकड्या.
दोन्ही पण.
सेपरेट नाही.
आणि पंचाचं काम म्हणून अं, आपले नगर जिल्ह्याचं भूषण लक्ष्मण नाना शेठ
आणि
हं.
पंच म्हणून काम करणार.
गाडी दोन्ही पण चालतील, सातारा छकडी, नाशिक रिंगी.
हो,
हम्म, कारण इकडं रिंगी जास्त पळवतात.
पण त्याचे गट सेपरेट नाही होणार, एकत्रच पळवले जाणार.
हां.
हां
एकत्रच होणार.
हं.
कारण अं, कारण आपल्या भागात जास्त नाशिक रिंगी चालती, त्यामुळं मग आपल्या इकडच्या गाडा मालकाला त्याचा फटका बसू नये म्हणून आपण नाशिक रिंगी पण ठेवली आणि सातारा छकडी पण ठेवली.
हं.
हां.
आपल्या ड्रायव्हरला अडचण पण येते आणायला सोबत नसलं.
कारण अं, नाशिक रिंगीच्या ड्रायव्हरला सातारा छकडी एवढी फास्ट आणायला जमत नाही.
हं.
त्यामुळं मग आम्ही दोन्ही पण दोन्ही गाडा मालकाचा विचार करून एकच निर्णय घेतला सगळ्यांनी.
हं. हं. म्हणे.
माझ्याकडे नियोजन हेच आहे.
ते जवळ विहीर बीर काय नाही ना?
नाही नाही.
हं. आंबालीकडे जागा आहे ना?
हा हा.
आंबालीकडे आहे ना?
हा,
वर गट किती आणणार आहे एका टायमाला का एक एकच गट?
एका टायमाला पाच लॉट लॉट सोडणार,
पाचनी लॉट आणणार का वर?
नाही, गाडी तसं नाही, गाडी जेवढे बुकिंग होते त्याच्यानंतर
हां हां हां.
लॉट येणार
हं. आणि अं, गट लॉट काढायला कितीला सुरुवात करणार आहे तरी?
अं, सकाळी सातला.
सकाळी सातला का? गाड्याला आव्हान काय करणार किती ल- लवकर यासाठी?
हा, लवकर अं, सर्व गाडा मालकाला आव्हान आहे की मैदानात सहा सात वाजेपर्यंत सर्वांनी वेळेवर या.
आणि अं, रोडचा पत्ता कसा आहे बुवा लांबून येणाऱ्या गाड्याला म्हणजे बुवा यायसाठी?
अं, स- संभाजीनगरचे जर येणार असले त्यांनी पैठण मार्गे शेवगाव आणि शेवगाव अमरापूर आणि सुसरा,
हं, आणि पुन्हा भागात?
पुन्हा भागनगर, तिसगाव, अमरापूर आणि सुसरे.
हं.
बीडवाल्यानी येणारे ट- बीडहून टाकळी फाटा, पागुरी, पिंपळगाव आणि सुसरा.
हं. आणि अं, सातारा भाग तिकडून?
साताऱ्यावाल्यांनी साताऱ्याहून येताना फलटण, बारामती, भिंगवण, मिरजगाव, आपलं राशन अं, आणि पाथर्डी, सुसरा.
काय आदल्या दिवशी काही गाड्या येणार आहेत का तसं काही?
अं, काही गाडा मालकाचा फोन आले, आम्ही आदल्या दिवशी मुक्काम मुक्काम नियोजन म्हणजे मैदानावर त्यांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे,
त्यांचं काही नियोजन कसं काय? हां.
पाण्याची पण उत्तम सोय राहील.
पाण्याचे पण होत.
पाण्याची त्याची सोय केलेली.
लाईटची चांगली व्यवस्था आहे.
चिठ्ठ्या डबल नोंद होतं का एकच? नाही, गाडी गटात ज्या गाडीने मार खाला त्याला डबल पावतीची नोंद नाही.
नाही नाही, मैदानात कोणतीही पावती स्वीकारली जाणार नाही, परत प्रवेश दिला जाणार.
आणि बैल माय गटात एकदाच पळणार, गाडी बाद झाली बाद झाली.
अं, दात चेक करूनच ना गाडी सो सोडताना का गट गट पास झाल्यावर?
हो हो नाही नाही, गट पास निकाल आला.
हां, आणि जर मग जर असला तर मग दोन नंबर.
नि निकाल हा दोन नंबरवाल्याला निकाल द्या.
चालतं.